सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 27/3/2024 रोजी वातावरणामध्ये बदल बघायला मिळाला आहे. आज टेम्परेचरसुद्धा हाय होतं, म्हणजे जवळजवळ 38 अंश डिग्री सेल्सिअसला तापमान गेलं होतं. 38 सेल्सिअस आहे, काही 39 आहे. माझ्या ठिकाणचं जे टेम्परेचर होतं, जे तापमान होतं, अर्थात 38-39 होतं. बाकीच्या ठिकाणचं जे असणार आहे, निश्चितच या ठिकाणी नाशिक असेल, नगर असेल, विदर्भ, मराठवाडा, त्यावर पूर्व महाराष्ट्र असेल, यवतमाळ असेल, हिंगोली, जालना, भरपूर या ठिकाणचं म्हणजे जवळजवळ सगळीकडेच या ठिकाणी तापमान हे हाय प्रमाणात राहिलं असणार आहे. तर असं टेम्परेचर असताना या ठिकाणी जे येणारे जे पिकं असेल किंवा जे लागवड केलेले पिकं असतील, तर निश्चितच यांच्यामध्ये आपल्याला बरेचसे येणाऱ्या अडीअडचणी आपल्याला या ठिकाणी जाणवू शकतात. त्याच्यामध्ये पहिली अडीअडचण असेल म्हणजे लागवड केलेलं प्लांटेशन असेल, म्हणजे रोपं लागवड केली असेल, तर या लागवड केलेल्या रोपांमध्ये रोपं सुकणं, रोपं मरणं किंवा मूळकूज म्हणू शकतो किंवा विल्टिंगचा प्रादुर्भाव यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला या जास्त प्रमाणात पडणाऱ्या उष्णतेमुळे होऊ शकतात. तर निश्चितच या ठिकाणी जी कुठलीही पिकं लावत असाल तुम्ही, निश्चितच या ठिकाणी टोमॅटो पीक असेल, काकडी पीक असेल, मिरची पीक असेल, झेंडू पीक असेल, कलिंगड पीक असेल, तर निश्चितच या पिकांना या सुरुवातीच्या दिवसांमध्ये पाण्याची खूप गरज आहे. कारण 38 ते 39 डिग्री सेल्सिअस जर तापमान झालं तर कुठलंच रोप या ठिकाणी तग धरणार नाही आहे. तर आपल्या ठिकाणी पहिल्यांदा पाण्याचं नियोजन त्या रोपांना मिळणं किंवा जे लागवड केलेले जे रोपं आहेत त्यांना तिथपर्यंत पाणी जाणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी सुरुवातीपासून पाण्याचं नियोजन प्रॉपरली नियोजन करून, वर्किंग करून त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. कारण लागवड केलेली जी रोपं आहेत त्यांना पाणी मिळणं खूप गरजेचं आहे. झाडं ट्रेसमध्ये नाही गेली पाहिजे. जर पाणी कमी पडलं तर निश्चितच आपली जी रोपांची संख्या असेल ती आपल्याला या ठिकाणी कमी झालेली दिसणार आहे किंवा रोपं मरायचा जे रोपं आहेत मरायच्या अवस्थेमध्ये असेल ती सुद्धा मरणार आहे. त्या ठिकाणी आपल्या सुरुवातीला पाणी जाणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न पडला असेल की एवढ्या टेम्परेचरमध्ये रोपं जागवायची कशी किंवा त्यांचं नियोजन संगोपन कसं करायचं, तर आपल्याला या ठिकाणी केमिकल बेसचा वापर न करता जैविक फॉर्मेशनमध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन करायचं आहे. तर या ठिकाणी नियोजन करताना ट्रायकोडर्मा सोडोमोनस, त्याचबरोबर व्हॅम या तीन गोष्टी आहेत ते आपल्याला सुरुवातीलाच या ठिकाणी ड्रिंचिंग करायचे किंवा आपण आळवणीसुद्धा म्हणू शकतो. आळवणी करून घ्या किंवा ड्रिंचिंग करून घ्या किंवा ड्रीप वॉटर सोडा. पाण्याचं नियोजन असेल तर ड्रीप वॉटर पाण्याच्या माध्यमातून जरी दिलं तरी चालणार आहे आपल्याला, कारण लागवड केलेल्या रोपाला पाणी खूप गरजेचं आहे आणि जर पाणी नाही मिळालं तर त्या ठिकाणी अडीअडचण येणार आहे. त्यामुळे ट्रायकोडर्मा सोडोमोनस आणि व्हॅम याचं आपल्याला त्या ठिकाणी प्रॉपरलीपणे नियोजन करून घ्या. त्याच्यानंतरनं चांगल्या पद्धतीने तुमची मुळी सेट होऊ द्या, झाड स्टेबल झालं पाहिजे, झाड आपलं चांगल्या पद्धतीमध्ये जिवलं गेलं किंवा सक्सेसफुल जर झालं तर तिथून पुढे येणाऱ्या ज्या ड्रिंचिंग असेल किंवा ज्या आळवणी व्यवस्थापन आहे ते आपल्याला स्टेप बाय स्टेप करून घ्या. म्हणजे तुमच्या मनामध्ये जे असणाऱ्या नेमॅटोडच्या काही गोष्टी असतील, काही बॅलन्स फ्लॅक्सीच्या संदर्भात असतील, काही NPKच्या संदर्भात असतील, त्या ज्या आहेत त्या आपल्याला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी करून घ्यायचं. आणि विशेष परत पहिल्या मुद्द्यावरती येतो की जसं मी आज बोललो की आज 27 तारीख ते 27/3/2024 रोजी म्हणजे वातावरणामध्ये बदल जाणवायला दिसतोय किंवा जाणवलं पण आहे. निश्चितच आज संध्याकाळी 6-6:30 नंतर ना वातावरणामध्ये हवेमध्ये बदल या ठिकाणी बघायला मिळाला आहे. हवेची जी झुळूक आहे ती संपूर्णपणे उष्णते नसणारी आहे, म्हणजे उष्णता या ठिकाणी जाणवत नाही आहे, पण वातावरणामध्ये बदल असा झाला आहे की यदाकदाचित कुठे ना कुठं तरी पाऊस हा निश्चितच पडणार आहे किंवा पडलेला सुद्धा असेल, पण पडलेला तर नाही आहे. पण वातावरणामध्ये बदल झाल्यानंतर ना अवकाळी पाऊस पडण्याचे निश्चितच चान्सेस जास्त प्रमाणामध्ये आहेत, कारण वातावरणामध्ये बदल आहेत, हवेत बदल झाला आहे. निश्चितच माझ्यापेक्षा तुम्ही पण मोठे व्यक्ती आहात, माझ्यापेक्षा मोठे बांधव आहेत, तर निश्चितच तुम्हाला पण त्या हवेचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल किंवा जाणवला पण असेल. तर आजच्या हवेमध्ये हा थोडासा काही ना काहीतरी स्वरूपामध्ये, अर्थात या ठिकाणी 10-20% 25% का होईना हवेमध्ये बदल आहे. निश्चितच येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये म्हणा किंवा हा वातावरणामध्ये निश्चितच आपल्या ठिकाणी बदल बघायला मिळाला आहे आणि त्याचा बदल असा हा घातक राहू शकतो की निश्चितच या ठिकाणी अवकाळी पाऊस पडण्याचे सुद्धा चान्सेस राहू शकतात. तर या अवकाळी पावसाबरोबर गारासुद्धा पडतील, वादळी वारा असेल, पानांचं नुकसान करणारा असेल, म्हणजे भरपूर असं या ठिकाणी हे नुकसान करणारं वादळी वारा असेल किंवा हा पाऊससुद्धा पडू शकतो. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये झाडांचं संगोपन करणंसुद्धा तितक्याच पद्धतीमध्ये फायदेशीर आहे. कसं तर ते पण सांगतो मित्रांनो, जर आपले झेंडू पीक असेल तर झेंडू पीक आपलं फांद्या मोडल्या नाही गेल्या पाहिजे, आपली झाडं पडली गेली नाही पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूने या ठिकाणी दोरी म्हणूया किंवा तार म्हणूया किंवा सुतळी म्हणूया, ती आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. जर आपलं काकडीचा मांडव असेल तर व्यवस्थितपणे तहाट करून घ्या, व्यवस्थितपणे त्याचं नियोजन करून घ्या, जेणेकरून पडला नाही पाहिजे. जरी पडला तर व्यवस्थित आपल्याला उचलता आला पाहिजे. हे प्रॉपरली नियोजन करून घ्या. त्याच्यानंतर ना टोमॅटोसारखं पीक असेल तर टोमॅटोसारखं पीकसुद्धा फांद्या मोडल्या नाही गेल्या पाहिजे, तर व्यवस्थित त्यांचंसुद्धा प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे शेताच्या आपल्याला चारी बाजूने जसं आपण प्लॅनिंग करत असतो की मका लावणं किंवा दुसरं अजून काही आपण ज्वारीचं बियाणं टाकतो, तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकणं खूप गरजेचं आहे.
आत्ताच्या सध्या गरजेला नाही, पण अगोदरचे जसं करत असाल तर त्याच वेळेला आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. राऊत साहेब गुड इव्हिनिंग. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्याला या ठिकाणी प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, कारण वातावरणातील बदलानुसार हवासुद्धा जास्त प्रमाणात राहू शकते. आपल्या शेताच्या बाजूला जर काही चारा पिकं असेल, जसं मका असेल, ज्वारीचं बियाणं, ज्वारीचा चारा असेल किंवा दुसरं काही पिकं असेल, मका बियाणं लावलं असेल, तर आपल्याला त्याच्यापासून संरक्षण आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिळणार आहे. ती आपल्याला सर्व ती काळजी घ्यायची. त्यानंतर ना पाऊस पडल्यानंतर ना किंवा ह्या अति क्लायमेटच्या ट्रेसमुळे सुद्धा झाडं ट्रेसमध्ये गेलेली आहे. पहिली गोष्ट जसं मी मगाशी बोललो की पाण्याचा वापर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये करायचा आहे, कारण पाणी ठेवायचं आहे, कारण हीट जास्त प्रमाणामध्ये आहे. तुम्ही जेवढं पाणी देताय तेवढं पीक घेत नाही आहे. जमिनीमध्ये पाणी जाते, पीक लागेल तेवढं घेते, परत पाण्याचं बाष्पीभवन होते, हवेवाटं उष्णतेवाटं पाणी बाष्पीभवन होऊन ते निघून जाते, पिकांना मिळते किती. त्यामुळे पाण्याचा वापर आपल्याला कंटिन्युटी करायचा आहे. शक्यतो 2 दिवसाआड किंवा 3 दिवसाआड जसं पाण्याचं नियोजन करतोय त्या पद्धतीमध्ये पाण्याचं नियोजन करा आणि त्या ठिकाणी वर्किंग करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या अडीअडचणी आपल्याला येणार नाही. वातावरणामध्ये बदल झाल्यामुळं पिकांची निश्चितच या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जसं मागील 2-4 दिवसांपूर्वी असेल किंवा मागील आठवड्यामध्ये बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे प्रश्न होते की काकडीसारखं पीक असेल किंवा अजून जी काही महत्त्वाची पीक असेल, मिरचीसारखं पीक असेल, की त्या पिकांची वाढ होत नाही आहे. तर जसं मी मागे पण बोललो होतो आणि आज पण बोलणार आहे मित्रांनो, की निश्चितच येणाऱ्या टेम्परेचरमध्ये म्हणजे जवळजवळ 38-39 अंश जर डिग्री सेल्सिअस तापमान असेल तर तिथं आपल्याला कुठल्याच झाडांची वाढ ह्या ठिकाणी आपल्याला कमी झालेली दिसणार आहे, म्हणजे वाढ आपल्या त्या ठिकाणी होणारच नाही आहे. तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचं, कारण त्या ठिकाणी हीट एवढी जास्त प्रमाणामध्ये आहे, उष्णता जास्त प्रमाणात आहे, तर त्या ठिकाणी झाडांची ग्रोथ कशा पद्धतीने होणार, वाढ तरी कशा पद्धतीने होणार, तर ते आपल्याला वाढीसाठी नियोजन करणं खूप गरजेचं आहे. किंवा आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो जर हीट जास्त असली तर पिकांची वाढ होणार नाही, त्यासाठी पिकाला लागणाऱ्या रूट झोन डेव्हलप असेल किंवा मूळकूज असेल, मूळ बुरशी असेल. आता काही काही ठिकाणी पाण्याचा प्रादुर्भावसुद्धा कंटिन्यू आज दिले, उद्या दिले, परवा दिले, कंटिन्युटी पाणी शेतकरी बांधव देत असतात, काही काही ठिकाणी दिले गेलं पाहिजे. पण त्या पाण्याच्या अडीअडचणीमुळे आपलं जे मुळी असेल ती मुळीसुद्धा काळी पडलेली आहे, मुळी चॉकलेटी पडलेली आहे, मुळकूज झाली, बुरशी झाली, तर सारखं सारखं पाणी जिथं देत असाल ते पण आपल्याला त्या ठिकाणी थांबवायचं की जेणेकरून आपल्याला काही अडीअडचण येणार नाही. आणि या उष्णतेपासून आपल्या पिकाला वाचवायचं जर असेल तर ट्रेस एलिमेंट जे असणारे औषधं आहेत ते आपल्याला या ठिकाणी स्प्रेड करून घ्यायचे. जसं की सीवीड आपण चांगल्या पद्धतीने काम करत असतं, कारण उष्णतेपासून जर पिकांना वाचवणारं कुठलं मोलिक्युल असेल तर ते सीवीड आहे, या सीवीडला आपल्याला सॉईल ॲप्लिकेशन असेल किंवा फवारणीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचे. तर सीवीड देत असताना स्प्रेच्या माध्यमातून साधारणपणे 3 ml प्रति लिटर आणि खालून सॉईल ॲप्लिकेशनमध्ये करत असेल तर 1 लिटर. सीवीड मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं आहे. त्या ठिकाणी पेन्शिबो बायो कंपनीचं सेलिओ म्हणून आहे, ते सॉईल ॲप्लिकेशनला चालणार आहे. त्याचबरोबर PI इंडस्ट्रीजचं बायोविटा आहे, साधारणपणे एकरी 1 लिटर, ते पण सीवीड आहे. त्यानंतर मेगाफॉलसुद्धा आहे, बलाग्रो बायोसायन्सचं मेगाफॉल, ते सुद्धा एक चांगल्या पद्धतीमध्ये काम करतात, तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचं. लक्ष्मण मंडले सरांचा प्रश्न आहे, झेंडू बुरी आहे, कोणता स्प्रे वापरू? सर आत्ताची कंडिशन पाहता क्लायमेटमध्ये हीट जास्त आहे, उष्णता जास्त आहे, तरी पण आपल्या पिकावरती भुरीचा प्रादुर्भाव जर राहत असेल तर आपल्याला स्टेप बाय स्टेपमध्ये फवारणी करा. शक्यतो क्लायमेट आत्ता उष्णता असल्यामुळं खालून पहिलं पाण्यातून आपल्याला पाण्याचा वापर वाढवा. दुसरी गोष्ट, पाणी वाढवत असताना त्या ठिकाणी लिक्विड सल्फरचं ॲप्लिकेशन करा चांगल्या पद्धतीमध्ये. आणि फवारणी करत असताना लाल याच्यासाठी भुरीसाठी, तर भुरी पण असेल त्याचबरोबर लाल कोळी पण असणार आहे. तर लाल कोळी भुरीच्या कॉम्बिनेशनसाठी लाल कोळीला तुम्हाला मिटिगेट आहे किंवा ओमाईट आहे, मिटिगेट 2 ml प्रति लिटर किंवा ओमाईट पण 2 ml प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करायची. फवारणी करत असताना लाल कोळीला काम करणार, पण लाल कोळीची अंडीसुद्धा असेल त्याच्यासाठी आपल्याला क्युरोक्रॉन 1 ml प्रति लिटर याप्रमाणे स्प्रे घ्या. त्याचबरोबर भुरीसाठी इंडेक्स M45 आहे किंवा ताकद आहे, लस्टर आहे, निसोडियम आहे किंवा लुना आहे. तर हे लुना किंवा जे आता मी फंगिसाईड सांगितले, जे बुरशीनाशक वापरले आहेत, तर या बुरशीनाशकाबरोबर एखादं स्टिकर आपल्याला वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कॉम्बिनेशन घेत असताना पोटॅशियम बायकार्बोनेट प्लस इंडेक्ससुद्धा घेऊ शकता किंवा इंडेक्स M45 आहे किंवा ताकद सुद्धा आहे तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये. हे कॉम्बिनेशन वापरून घ्या की जेणेकरून जी भुरी असणार आहे ती त्या ठिकाणी आहे ती स्टॉप होईल आणि भुरी आपली त्या ठिकाणी थांबली जाईल. आणि लाल कोळीसुद्धा असेल तर लाल कोळीसुद्धा कंट्रोलमध्ये येईल. सर दरवाढ उलट आता एक गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती एक दरवाढ चालू होणार आहे किंवा होईल असा एक अंदाज आहे. मग एप्रिलच्या मला वाटतं काहीतरी पहिल्या आठवड्यात, पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपला गुढीपाडवा आहे, दुसऱ्या आठवड्यामध्ये, तर येणाऱ्या दिवसामध्ये म्हणजे निश्चितच या ठिकाणी दरवाढ लागू होईल असा एक अंदाज आहे किंवा चान्सेस राहू शकतात म्हणले साहेब. तर ते आपल्याला त्या ठिकाणी प्लॅनिंग करून घ्या. आणि भुरीला शक्यतो पोटॅशियम बायकार्बोनेट कॉम्बिनेशनमध्ये यूज करा, म्हणजे जी असणारी भुरी आहे ती या ठिकाणी जळाली जाईल, तिचा वापर स्टॉप होऊन जाईल. किंवा जर प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये म्हणलं तर तुम्हाला सटलॅक्स आहे किंवा पॅन्थरा आहे ते सुद्धा कॉम्बिनेशनमध्ये याच्याबरोबर वापरू शकता. म्हणजे जे असणारे फंगस आहेत, जे डाऊनचे फंगस असतील, भुरीचे फंगस आहेत, ते आहे त्याच ठिकाणी स्टॉप होते. म्हणजे जसं आपण लुना सटलॅक्स म्हणू शकतो किंवा मेरिऑन सटलॅक्स म्हणू शकतो, लस्टर सटलॅक्स किंवा निसोडियम सटलॅक्स, म्हणजे हे जे मोलिक्युल आहे त्यांचासुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते भुरीवरती प्रतिबंधक म्हणून काम करेल आणि त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतील.
म्हणजे हे स्प्रे आपल्याला या ठिकाणी कंटिन्युटी ठेवायचे किंवा स्टेप बाय स्टेपमध्ये. पण जर तुम्ही पाणी जर वाढवलं तर तुमचे बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. वातावरणातील बदल खूप गरजेचं आहे, कारण आता वातावरण बदल होतो आहे. निश्चितच तुमचा लालकोळी असेल, भुरी असेल तर थोडीशी काळजी घ्या, कारण पाऊस जर पडला तर लालकोळी भुरी निघून जाईल, पण परत हीट जर वाढली तर निश्चितच परत वाढता प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये राहू शकतो. मंडले साहेबांचा प्रश्न आला आहे, कोथिंबीरचा कलर पिवळसर आहे, मायक्रोटनची फवारणी काढून घ्या साहेब. NPK plus मायक्रोटनची फवारणी काढून घ्या, म्हणजे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतील तुम्हाला. Okay okay. Shivaji sir नमस्ते, समर नमस्ते नमस्ते. अमित बोराटे नमस्ते साहेब. आहे का काही प्रश्न मित्रांनो? वायबासे सर, आपल्या काही अडीअडचणी असतील तर शेअर करा. नसेल काही मित्रांनो, तो शेवटचे 5 मिनटं घेतोय. 5 मिनिटांमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर विचारू शकता. शेवटचे 5 मिनटं. अमित बोराटे सर, शेणखत कुजवण्यासाठी कोणते औषध वापरले पाहिजे? EM1 solution, EM1 solution, decomposing bacteria म्हणतो आपण ते शेणखत कुजवण्यासाठी त्याचा वापर करायचा आपल्याला.
शेवटचे 4 मिनटं मित्रांनो, असेल काही प्रश्न तर विचारून घ्या. तसंही तुम्ही मला मेसेज करू शकता, आपल्या कोणत्याही पण मेसेजच्या माध्यमातून तुम्ही रिप्लाय द्या, काही अडचण नाही. आहे का काही प्रश्न मित्रांनो? लक्ष्मण मेंढे सर, मेथी एकरी किती बियाणं लागतं? एकरी 60 किलो, आत्ता ह्या क्लायमेटला 60 किलो. तसं पावसाळी दिवस असेल तर 40 किलोसुद्धा एकरी चालते, पण उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे गुंठ्याला 1.5 किलो प्रति एकर याप्रमाणे टाकायचं. म्हणजे 40 दुने 40 दीड 6, म्हणजे 4 दीड 6 म्हणजे 60 किलो प्रति एकर. काही काही लोक जास्त पण टाकतात, म्हणजे साधारणपणे 80 किलोसुद्धा प्रति एकरी टाकतात, पण एवढे दाट टाकण्याची गरज नाही, 60 किलो प्रति एकर घेतली तरी चालते. पेरणीला 45 ते 50 किलो, पेरणीला 45 ते 50 किलो लागणार तुम्हाला. काकडीला वाकडी किती दिवसात चालू होते? काकडीला वाकडी किती दिवसात चालू होते? कोणते खत सोडून? प्रश्न असा असेल, काकडीला काकडी किती दिवसात चालू होते? साधारणपणे 50 एक क्लायमेटनुसार चेंजेस असतात, 45-50 दिवसामध्ये चालू व्हायला पाहिजे. पण आता हीट जास्त असल्यामुळे थोडंसं 5-10 दिवस मागे पुढे होऊ शकतात. एक उदाहरणार्थ धरूया की 60 दिवस चालू व्हायला लागतील, म्हणजे 2 महिने. त्याच्यानंतर चालू व्हायच्या अवस्थेमध्ये आपल्याला कोणतं खत सोडायचं आहे? तर कोणतं खत सोडत असताना या ठिकाणी 05234 असेल किंवा 06020 आहे, 05417 असेल, 04247 आहे, 04040 आहे, 03737 आहे. म्हणजे हे ज्या ग्रेड आहेत मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, जशा अदर कंपन्यांच्या सुद्धा आहेत, त्या ग्रेड आपल्याला चालू ठेवा. फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त चालू ठेवायचं आहे, कारण का शेंडा पण चालला पाहिजे आणि फुगवण पण झाली पाहिजे. तर फॉस्फरस पोटॅशयुक्त ग्रेड ठेवायची आपल्याला, तर त्या ठिकाणी ते नियोजन करा.
आणि जर वाटलं की काकडी आपली चालू आहे, लांब पण होती पण वाकडी ओढते, म्हणजे आपण त्याला अशी वाकडी होतो, बँड होणं म्हणतो, तर त्या टायमाला कॅल्शियम आणि GA हे दोन कॉम्बिनेशन द्यायचे, म्हणजे लांब पण झाली पाहिजे. जर मला आपला आखूड पडतोय तर कॅल्शियम पण द्या, त्याचबरोबर कॉम्बिनेशनला GA पण द्या, तर म्हणजे दोन्ही पण होईल, लांब पण होईल आणि काकडी सरळ पण होईल. तर त्या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन करून घ्यायचं. शेवटचा 1 मिनटं मित्रांनो, काही प्रश्न असेल तर विचारून घ्या. आहे का प्रश्न काही मित्रांनो? चला मग आपले कोणाचे प्रश्न नाही आहे असं गृहीत धरूया आणि आजच्या लाईव्ह सेशनला आपण या ठिकाणी पूर्णविराम देऊया. पुन्हा एकदा तसंच आपण शुक्रवारी किंवा शनिवारी संध्याकाळी आपण पुन्हा एकदा लाईव्ह येणार आहोत. जे काही आपले महत्त्वाचे प्रश्न असेल त्या ठिकाणी आपण सांगू शकता आणि आपल्याला त्या ठिकाणी येणारे जे अडीअडचण असेल ते आपल्याला त्या ठिकाणी समजून घेऊ. तर धन्यवाद मित्रांनो. तर आजच्या या लाईव्ह सेशनमधून मी रजा घेतोय. सर्वांनी काळजी घ्या, आपल्या पिकांची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो. Good night, take care, bye bye. धन्यवाद.